झिरोटोप आहेत, संभाजी महाराजांचे झिरोटोप आहे, महाराजांची पेंटिंग ही आहे, कॅनव्हास पेंटिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला सायझेस अवेलेबल भेटतील खूप प्रकारे. या फोटोचे आपल्याकडे प्रिंटचे आहेत, कॉपीराईट्स आहेत, दोन प्रिंट आहेत आपल्याकडे डिझाईनमध्ये.
ते ही साडी तीन प्रकारे घालता येते. ही अशी सोडली तरी आपला मराठमोळे नऊवारी प्रकार होतो. याचे एक ओचा उचलायचा, हे केला तर हा ब्राह्मणीचा ओचा होतो. तुम्हाला अजून कोणता दुसरा प्रोग्रामला साडी घालायची असेल, इथेच दोन प्लेट्स द्यायच्या. ही पेश ह्या पेशवाईचा ओचा झाला.
गावठी सालवाले काजू आहेत, पॉलिशवाले काजू आहेत, डब्ल्यू दोनशे चाळीस थ्री ट्वेंटी आहे.
तसंच आपल्याकडे तिरफळ आहेत, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, पोहा मिरगुंड आहे, नाचणी पापड आहे, तांदळाचा पापड आहेत. तसंच लोणचे सर्व प्रकारची गोड आहेत, आंबट आहेत, आलापाचक आहेत, कैरी पण आहे, कोकम आगळ आहे, घरगुती आहे, दोन्ही आहेत, ब्रँडचं पण आहे. कोकम सरबत आहे, कैरी पण आहे, आवळा सरबत आहे, आवळा रस आहे, आमरस आहे. तसंच आपल्याकडे मूगडाळ चकली आहे, नाचणी चकली आहे.
हे द्राक्ष आहेत, हे पण माझ्या घरचेच आहेत आणि हे जे प्रॉडक्ट आहे ते महिला बचत गटाच्या महिलांनी बनवलेले आहेत. ह्या खाजा करंज्या आहेत, डिंकाचे लाडू आहेत.
शाही मस्तानी आहे, हे गुढीचं वस्त्र आहे. याच्यामध्ये असं हे दिलंय, त्याच्यामध्ये तुम्हाला काठी घ्या हे करायची आहे. शाही मस्तानी गुढीचा प्रकार आहे, हा तुम्हाला मिळतो. हा एक दुसरा पॅटर्न आहे गुढी वस्त्राचा.
नमस्कार मित्रांनो, प्रणय व्लॉग मुंबईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे नवीन नवीन एक्झिबिशन मी घेऊन येत असतो. तर आज मी आलो आहे कुर्ला इथे, शिवसृष्टी इथे, वीर सावरकर उद्यान इथे आहे ना कोकणी बाजारपेठ असं हे प्रदर्शन भरलेलं आहे, जिथे तुम्हाला कोकणी प्रॉडक्ट्स तर मिळणारच आहे, त्या व्यतिरिक्त महिलांसाठी लागणारे कुर्ती, साडीज, ड्रेस मटेरियल सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली खरेदी करता येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून इथे या, भेट द्या आणि छान छान अशी खरेदी करा. तसंच पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, माझं नाव साधना शिरोडकर, कीर्ती आर्ट ज्वेलरी नावाने माझा ब्रँड आहे. माझ्याकडे सगळे ट्रेडिशनल ज्वेलरी आहे, मोत्यांमध्ये आहेत, असे वजटिकमध्ये ठुशी टाईपमध्ये आहे.
हे पारंपरिक दागिने बघू शकतात.
हे पारंपरिक दागिने आहेत सगळे.
तसंच साऊथ इंडियन स्टाईलमध्ये तुम्हाला हवं असेल ते आहे, पोळ्यांच्या माळा आहेत. त्यानंतर आता जसं इन्स्टा व्हायरल छोटं जर तुम्हाला नॉर्मल काय हवं असेल तर ते आहे. ते काय आहे ताई वरचं कॉईनचं?
त्यामध्ये हे ना, हे पुतळी हार आहे, पुतळी हार चोकरमध्ये येणार.
ओके,
हे लॉंग सेट, हे तुम्ही कॉम्बो नऊवारी साडीवरती वगैरे घालू शकता.
ऑफ म्हणून घेऊ शकता नऊवारीसाठी. जसं आता गुढीपाडवा पण येतोय, तर त्यासाठी तुम्हाला काय कलेक्शन हवं असेल तर किंवा लग्न सराईसाठी जर तर सगळ्यात बेस्ट आहे.
हां, त्यासाठी हां
त्यानंतर हा पण बघू शकता, सगळ्यात बेस्ट असतं
हे मोत्यांचे सेट आहेत. हा पण एक छान आहे, सुंदर सेट.
चंद्रकोर पॅटर्नमध्ये.
त्याच्यानंतर असे चोकरमध्ये आहेत मोत्यांमध्ये, हे चोकर सेट येणार असे गळ्याबरोबर. नंतर आहे हे ठुशीमध्ये हसली सेटमध्ये आहेत. त्याच्यानंतर आता हे नवीन आले आहेत, आता शिंदेशाही तोडे आहेत. हे एकदम पारंपरिक दागिना आहे हा.
बघू शकता, अतिशय सुंदर आहे, म्हणजे रिअल गोल्डसारखे दिसतात बघू शकता.
शिंदे <clears throat> शिंदेशाही. हां.
आणि हे आपले पारंपरिक दागिने आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बांगड्यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे प्रकार मिळणार आहे. त्यानंतर इनविजिबल नेकलेसेस आहे, त्यामध्ये सुद्धा आहे. तसेच इयरिंग्स, बुगडी वगैरे सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. तर नक्की ह्या काउंटरला या आणि व्हिजिट करा.
नमस्कार, मी सोनाली विशाल बांदिवडेकर. आम्ही हा सोवीस मिलेटिक्स म्हणून ब्रँड स्टार्ट केला आहे. हा न्यूट्री मिलेट मिक्स आटा आहे, जो नऊ धान्यापासून बनवला आहे. ज्वारी, रागी, बाजरा, राजगिरा, उडद डाळ, चना डाळ, मेथी, मूग आणि आपलं मका. आणि हा लॅब टेस्टेड पण आहे. हा खूप हेल्दी, डायबिटिक फ्रेंडली आहे, ग्लुटन फ्री आहे आणि ह्याच्यापासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. चपाती, भाकरी, थालीपीठ, अप्पे बनतात, लाडू, बिस्किट, सगळ्या प्रकारचा पौष्टिक एकदम हेल्दी आपलं आहे.
पौष्टिक आहे म्हणजे बघू शकता.
आणि आजकाल डॉक्टर सजेस्ट करतायत की तुम्ही ग्लुटन फ्री व्हा आणि चपाती म्हणजे गहू इग्नोर करून मिलेट्स वापरा.
सजेस्ट करतात की हेल्दी.
सो हे खूपच हेल्दी आणि लॅब टेस्टेड आहे.
करेक्ट.
सो हे तुम्ही नक्की आमचं सोवीस मिलेटिक्सचं पेज आहे, त्यावर रेसिपीज पण दिलेली आहेत, ते ट्राय करू शकतात. परत हे नाचणीचे बिस्किट आहेत जे शुगर फ्री आहेत, जॅगरी, कोकोनट नी आहेत आणि आपलं ड्रायफ्रूट्स आहेत. सो परत मल्टीमिलेट बिस्किट्स पण आहेत, ते शुगर फ्री आहेत with jaggery and coconut. So खूपच हेल्दी असं आहे. परत आपल्याकडे मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, घावणे पीठ आहे, वडे पीठ आहे, असं कोकणी पदार्थ पण आहे. सो नक्कीच आमच्या पेजला फॉलो करा आणि थोडं हेल्दी ट्राय करायचं असेल तर सोवीस मिलेटिक्सला फॉलो करून सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी साक्षी सचिन शिंदे. माझ्या ब्रँडचं नाव आहे सोहळा पारंपरिक संस्कृतीचा. मी रेडीमेड नऊवारी स्टिचिंग, ड्रेपिंग याच्यामध्ये हे करते. तर आता तुम्हाला मी या साडीबद्दल सांगते. ही साडी तीन प्रकारे घालता येते. ही अशी सोडली तरी आपला मराठमोळे नऊवारी प्रकार होतो. याचे एक ओचा उचलायचा, एक केला तर हा ब्राह्मणीचा ओचा होतो. तुम्हाला अजून कोणता दुसरा प्रोग्रामला साडी घालायची असेल, इथेच दोन प्लीट्स द्यायच्या. ही पेश ह्या पेशवाईचा ओचा झाला. अशी ही साडी, एक साडी तुम्हाला तीन प्रकारे घालता येते. हा शाही मस्तानी पॅटर्न आहे, हा मराठमोळी जिजामाता आहे. हाही प्रकार तोच आहे, तीन प्रकारे घालता येतो तुम्हाला. एक ओचा उचला, ब्राह्मणीचा ओचा झाला, हा ब्राह्मणी झाला, पेशवाई. एक साडी तीन प्रकारे घालता येते. हा शाही मस्तानी आहे. हे गुढीचं वस्त्र आहे.
याच्यामध्ये असं हे दिलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काठी घ्या हे करायची आहे. शाही मस्तानी गुढीचा प्रकार आहे, हा तुम्हाला मिळतो. हा एक दुसरा पॅटर्न आहे गुढी वस्त्राचा. हा केळीचं पान आहे, हा ओटीचा बटवा आहे, सिंगल ओटी याच्यामध्ये राहते. हे कलश वस्त्र आहे, हा ओटीचा रुमाल आहे, याच्यामध्ये सिंगल ओटी ठेवते. आणि हे सगळे हां रेडीमेड सगळं.
आणि नऊवारी साड्या पण बघू शकता, एवढ्या त्यांनी बनवून आणलेल्या आहेत रेडीमेड. आणि स्टार्टिंग रेंज काय आपली
आम्ही पंधराशेपासून स्टार्टिंग आहे.
आणि आपला contact number?
Nine eight double three zero three six four five four.
Thank you.
नमस्कार, मी सुनीता अडके. माझ्या ब्रँडचं नाव आहे सुनीत शॉपी आणि हा माझा नंबर आहे. आणि माझ्याकडे काय काय वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगते. ह्या ज्या वस्तू आहे या महिला बचत गटाने, शेतकरी महिला बचत गटाच्या महिलांनी बनवलेल्या आहेत. हे माझ्याकडे काय स्पेशली आहे, हा ऑर्गॅनिक लसूण आहे. स्पेशली हा माझ्या शेतातला आहे, त्यामुळे तो कसा बनलेला आहे ते मला माहिती आहे. हा फुल्ली ऑर्गॅनिक आहे. हे द्राक्षे आहेत, हे पण माझ्या घरचेच आहेत. आणि हे जे प्रोडक्ट आहे ते महिला बचत गटाच्या महिलांनी बनवलेले आहेत. ह्या खाजा करंज्या आहेत, डिंकाचे लाडू आहेत, चटण्या आहेत, हे गव्हाचे पापड आहेत जे आपण खि खिच्या म्हणतो ते, या शेवया आहेत, त्याच्या आपण खीर, उपमा, शिरा बनवू शकतो, ते गव्हाचे बनलेले आहेत. हे रताळ्याचे पापड आहेत. मका, ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळे पापडचे व्हरायटी आहेत. गव्हाच्या कुरडया आहेत. हे आपण घरी बनवलेली मेथीची कसुरी मेथी आहे. हे मुगाचे सांडगे आहेत, उडदाच्या डाळीचे सांडगे आहेत, मिक्स डाळीचे सांडगे आहेत, पुरणपोळ्या आहेत, गुळपोळी आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर तीन व्हरायटी आहे. या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत आणि हे शंकरपाळे आहेत. आणि ही स्पेशली ही गव्हाची मॅगी आहे, जी आपण मैद्याची मॅगी मिळते त्याला पर्याय म्हणून ही गव्हाची मॅगी.
तर नक्की या त्यांच्या काउंटरला व्हिजिट करा, तुम्हाला सगळं काही ना ऑर्गॅनिक मिळणार आहे.
तर नक्की
आणि यांच्याकडे आज मोदक नाही आणलेत वाटतं ना तुम्ही?
मोदक उद्या असतील, डिंकाचे लाडू आहे, मेथीचे लाडू आहेत.
अ, मी आहे नितेश शिरगावकर, एक नैसर्गिक शेतकरी आणि माझ्याकडे नैसर्गिक शेतीचे सर्व प्रोडक्ट्स आहे. आमचा ब्रँड आहे वनदुर्गा नॅचरल फार्म आणि आम्ही इतर शेतकरी आणि आमच्याकडचे प्रोडक्ट्स इथे काउंटरवर ठेवतो. तर इथे सर्व नैसर्गिक धान्य आहे, कडधान्य आहे, डाळी आहेत, राईस आहे, अ, पिठं आहेत नाचणी, ज्वारीचे, हे सर्व नैसर्गिक आणि ऑर्गॅ म्हणजे गावठी आहेत. इथे आमच्याकडे देशी गाईचं ए टू तूप जे बिलोना पद्धतीने बनवलेलं आहे आणि अतिशय पौष्टिक आहे. अ, हे आहे जंगली मध, इथे वे अ, विविध पॅक्समध्ये मिळेल तुम्हाला. इथे नैसर्गिक मसाले आहेत सर्व अख्खे. त्याच्यानंतर काळी मिरीसुद्धा आता आम्ही नवीन इंट्रोड्यूस केली आहे. इथे आहे नैसर्गिक गूळ, खांडसरी साखर, गूळ पावडर, म्हणजे प्रत्येक व्हरायटीमध्ये गूळ ढेप पण आहे अशी मोठी इथे.
त्याच्यानंतर सर्व प्रकारचे अ, लाकडी घाणा तेल आहेत आमच्याकडे इथे, पूर्ण जे हवे तसे सर्व सनफ्लावर, ग्राउंडनट, तिळाचं आहे.
सनफ्लावर, शेंगदाण्याचं वगैरे सगळं आहे.
त्याच्यानंतर अ, हिंग आहे, एकदम नॅचरल हिंग, प्युअर हिंग आहे आमच्याकडे असे आणि छोट्या डब्बीमध्ये आहे. त्याच्यानंतर के केसर आहे काश्मीरी. ओके, तर ह्या सगळ्या.
तर बघू शकता दादांच्या काउंटरवर आपल्याला घरगुती वापरात लागणाऱ्या सर्व वस्तू जसं की कडधान्यापासून तूप, तेल सर्व काही मिळणार आहे. तर नक्की तुम्ही इथे या आणि यांच्या या काउंटरला व्हिजिट करा.
मी रंजना ढोले. माझं ब्रँडचं नाव आहे श्री चैतन्य मुखवास. माझ्याकडे तुम्हाला बऱ्याच प्रकारचे मुखवास भेटतील. त्यामध्ये जिरा गोळी, अनारदाना, चिंचगोळी, परत म म श्रीखंडवडी आहे, तिखट कैरी आहे, मँगो स्लाईस आहे. आवळ्यामध्ये साधा आवळा आहे, मसाला आवळा आहे, जिंजर आवळा आहे, तसंच मधाचा आवळा आहे, मँगो स्लाईस आहे, जिंजर स्लाईस पण आहे सर्दी खोकल्यासाठी, हिंग पेढा आहे. पान मुखवासमध्ये बा बनारसी पान, कलकत्ता पान, मघई पान आहे, आंबावडी आहे, पेरूवडी आहे, आलेपक आहे, गुलकंद आहे, चिंच आहे आणि बरेच प्रकार मुखवास आहे. तर नक्की भेट द्या माझ्या स्टॉलला. माझा नंबर आहे nine double seven three six one seven eight seven three. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली राज चव्हाण. माझं ब्रँडचं नाव आहे साईराज कलेक्शन. माझ्याकडे व्हरायटीज ऑफ ब्लाऊज आहेत. अ, सुरुवात दोनशेपासून ते हजारपर्यंत आहे. अ, हे कॉटनमध्ये आहे, आतमध्ये लायनर पण कॉटन आहे. हे पण कॉटन आहे, खादी कॉटन आहे, प्लस साईडला स्ट्रेचेबल आहे. हे पण कॉटन फ्रंट बटन आहे नॉर्मल असे. आणि ही पण मल्टी कलरमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे कॉलरची पण व्हरायटी आहे आणि प्लस हात आतमध्ये अटॅच आहेत.
ओके, म्हणजे सगळ्यांना हात दिलेले आहे आतमध्ये, तुम्ही ॲडजस्ट करू शकतात.
हो हो, हे कॉलरमध्ये आहे, हात अटॅच आहेत. सेम असेच आहे. हा मसाबा कट आहे, हा मसाबा कट आहे, आतमध्ये लायनर कॉटनचंच आहे.
हे लेटेस्ट फॅशन आहे ना ही.
हां,
त्यानंतर हे बनारसीमध्ये आहेत का?
हे बनारसीमध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे व्हेरायटीज ऑफ कलर्स आहेत. हे पण असे पण स्लीवलेस आहेत आपल्याकडे ब्लाऊज.
जर तुमच्याकडे कुठलीही साडी असेल ना, त्यातलं जर ब्लाऊज खराब झाले असतील तर मिसमॅच करून हवे असेल तर तुम्ही इकडे मॅच करून घेऊ शकतात.
प्लस येस येस, त्याला आपल्या आपण मॅच करून देऊ शकतो. हां, आणि आजकाल स सध्या ट्रेंडिंग इकतमध्ये ब्लाऊज आहेत, तर हे पण आपल्याकडे आहेत व्हरायटी.
करेक्ट.
अ, पूजा साहित्यामध्ये, श्री स्वामी समर्थ पूजा साहित्यामध्ये आपलं स्वागत. अ, कुर्ला एक्झिबिशन्समध्ये आपण घेऊन आलेलो आहेत बांबू बांबुलेसपासून बनवलेल्या अगरबत्त्या, त्याच्यानंतर कॅन्डी स्टिक्स आहे, मसाला अगरबत्तीज आहेत, हँडमेड अगरबत्त्या आहेत, नंतर ब- जपमाळी आहेत तुम्हाला, त्याच्यानंतर गंधगोळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारमध्ये गंधगोळ्यामध्ये आहेत, मसाला धूपस्टिक आहेत, नॉर्मल चेस धूपस्टिक्समध्ये आहेत, भीमसेनपासून बनवलेले एअर फ्रेशनर्स आहेत. तुम्ही वॉर्डरोबमध्ये यूज करू शकतात, बाथरूममध्ये यूज करू शकतात, कार कारमध्ये यूज करू शकतात तुम्ही. आणि एकदम लॉंग लास्टिंग असल्यामुळे तुम्ही मिनिमम थर्टी डेज तरी तुमचं ते कम्प्लिटली राहतात.
राहतं.
भीमसेनी कापूर आहे जो एडिबल आहे, कम्प्लिटली प्युअर भीमसेनी कापूर आहे. देसी टॅबलेट्स आहेत, आयुर्वेदिक उटणं आहे. त्याच्यानंतर ग- हवनकुंड म्हणून आहे, जे आपण हवनकुंडासाठी यूज करू शकतात. धूपकप आहे, गो अ, खडा कापूर आहे जे आपण लोबांमध्ये यूज करू शकतात. लोबान खडे आहेत ते तुम्ही डायरेक्टली क्रश करून तुम्ही स्वतः यूज करू शकता. त्याच्यानंतर बॅकफ्लो आहेत, जे जे रिफिल्स बॅकफ्लोचे रिफिल्स मिळतात ते आपल्या नॉर्मल तुमच्याकडे स्टॅच्यूज असतील ते रिफिल्स पण यूज करू शकता तुम्ही. अ, धूपस्टिक फुलांपासून बनवलेले, गाईच्या शेणीपासून तयार केलेले. आपल्याला या गोष्टी जर अ, घरी पोच आपण ऑल ओव्हर कुरिअरनी देतोच, पण तुम्हाला जर घरी पोच पाहिजे असल्यास तर nine three seven two nine six four zero नाईनवरती order करावी. दोनशेच्या खरेदीवरती डिलिव्हरी फ्री आहे. ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला कुठेही तुम्हाला डिलिव्हरी अवेलेबल होईल. Thank you.
नमस्कार, माझं नाव श्री सुर्वे आहे. माझं ब्रँडचं नाव आहे ऑर्गॅनिक पाहुणचार. आपण आज कु- कुर्लाला आहे कोकणी बाजारपेठला. आपल्याकडे सर्व कोकणी अ, पदार्थ आहेत. आपल्याकडे अ, शेव लाडू आहे, खडखडे लाडू आहेत, शेंगदाणा लाडू आहेत, मालवणी खाजा आहे, काळ्या तिळाचे लाडू आहेत. आपल्याला गावठी आलेपाक आहे, हा आलेपाक आहे हा. अ, तसंच आपल्याकडे तिरफळ आहेत, गहू कुरडई, तांदूळ कुरडई, पोहा मिरगुंड आहे, नाचणी पापड आहे, तांदळाचा पापड आहेत. तसंच लोणचे सर्व प्रकारची गोड आहेत, आंबट आहेत, आलापाचक आहेत, कैरी पण आहे, कोकम आगळ आहे, घरगुती आहे, दोन्ही आहेत, ब्रँडचं पण आहे. कोकम सरबत आहे, कैरी पण आहे, आवळा सरबत आहे, आ- आवळा रस आहे, आमरस आहे. तसंच आपल्याकडे मूगडाळ चकली आहे, नाचणी चकली आहे, अख्ख्या मुगाची चकली आहे, दीडशे रुपये पाव. कधी लागले आहे त्याच्यावरती मोबाईल नंबर लिहिला आहे, घरपोच डिलिव्हरीसुद्धा आहे. मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे, मूग लाडू आहे. टेस्ट करा, आवडलं तर घ्या. आपल्या मालवणचे आहेत, शिरवळ्या आहेत, नारळाच्या दुधातून खायच्या. तसं आपल्याकडे गोड कोकमं आहेत, आंबट कोकमं आहेत, थालीपीठ, आंबोळी पीठ, अ, मसाला कोळी पीठ, साधी कोळी पीठ, बासमती मोदक पीठ आहे, ना ना नाचणी घावन पीठ आहे आणि साधं घावन पीठ पण आहे. साग अ, सांडगी मिरची आहे, ताकातली मिरची आहे. लोणच्याचे आपल्या पाव किलो गोळ्या आहेत. लोणच्याचं म्हणजे बिया काढलेली लोणचे आहेत, मीठ लावून एक वर्ष दोन वर्ष खराब होत नाहीत. उडदाचे पापड आहेत, तीसला एक आहेत, पन्नासला दोन आहेत. अ, गावठी पोहे आहेत, चाळीस पाव आहे, अ, उकडे तांदूळ आहेत, गुळाचा आपला खरवस आहे होममेड. टेस्ट करा, आवडलं तर या. दीडशे रुपये पाव किलो आहे. नक्की स्टॉलला व्हिजिट करा. माझा मोबाईल नंबर आहे double nine three triple zero one eight two five. धन्यवाद.
मी गणेश परब. माझ्या ब्रँडचं नाव आहे परब फूड प्रोडक्ट्स आणि मी अस्सल कोकणातून सगळे कोकणी मेवा घेऊन येतो. गावठी सालवाले काजू आहेत, पॉलिशवाले काजू आहेत, डब्ल्यू दोनशे चाळीस थ्री ट्वेंटी आहे, चिप्स आहेत फणसाचे, गावठी पोहे आहेत, खाजा लाडू आहे, आंबापोळी फणसपोळी आहे, आवळा कँडी, आवळा मावा आहे, सरबतं आहेत, गावठी तांदूळ आहेत पेजेचे.
हे उकडे तांदूळ आहेत ना?
हा, उकडे तांदूळ आहेत.
कसे आहेत ते?
हे ऐंशी रुपये अर्धा.
ओके, अर्धा किलो.
थालीपीठ आहे, पिठी आहे, वडेपीठ आहे, घावणे पीठ आहे, डांगर पीठ आहे, खोबरं लसूण चटणी, तिळकूट आहे, मसाले आहेत दोन तऱ्हेचे, मिरच्या आहेत दोन तऱ्हेच्या, घरगुती मिरी आहे, त्रिफळ आहे.
तिरफळी बघा, हे गावठी आहे, आपण जे साराभर यूज करतो.
तीन फुटी कोकम आहे.
आणि कोकम कशी आहे?
हां, कोकम दोनशे रुपये पाव. आणि हे कणगी आहे.
हे काय आहे? ओके, ही आपली गावठी कणगी आहे, बघू शकतात.
हां, गावची कणगी आहे. हां, हे शंभर रुपये अर्धा किलो.
कशी ही काटा कणगी आपण ह्याला म्हणतो. ओके, आणि नारळ?
नारळ चा पन्नास रुपये नारळ आहेत.
ओके, बघू शकतात, मोठे आहेत चांगले.
त्यानंतर गावठी लसूण आहे लालवाली, तिखट येते हे थोडे आणि स्मेल पण चांगला येतो त्याला.
ओके, ही कशी आहे?
हे शंभर रुपये, एकशे तीस रुपये पाव आहे ते.
ओके, तर अशा प्रकारे बघू शकतात पूर्ण संपूर्ण ना कोकणी मेवा तुम्हाला या दादांकडे मिळणार आहे.
त्यानंतर आपल्याकडे आमरस आहे.
आमरस आहे, सीझनचा पहिली झालेला आहे, बघू शकतात.
हां, त्यानंतर जांभूळ विदाऊट शुगर आहे, कैरी आहे, कोकम आहे, आवळा आहे.
नंतर जामून आहे, आवळा आहे, कोकमचं आहे, लेमन जिंजर आहे. तर नक्की इथे व्हिजिट करा.
हां, नक्की.
नमस्कार, मी नूतन मोंडकर, कोकणी बाजार उद्योजिका. अ, कुर्ला नेहरू नगर इथे आपण आता एक्झिबिशन आहे सहा सात आठ तारखेला, तर त्याच्यात मी नाईटीज आणि बॅग्सचा स्टॉल लावलेला आहे. तर आता व्हॅलेंटाईन वीक चालू होतो आहे, तर त्या दृष्टीने गिफ्ट देण्यासाठी छान आयटम आहे. तर माझ्याकडे स्लिंग बॅग आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, <clears throat> स्क्वेअरमध्ये आहेत, लॉंगमध्ये आहेत, पैठणी क्लच आहे, पैठणी पोटली आहे, टोट बॅग आहेत या लांबवाल्या, त्याच्यामध्ये पाऊच आहे, पाऊच सकट आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तसेच ह्या टोट बॅग आहेत, जूट बॅग आहेत आणि ऑफिस बॅगसुद्धा आहेत मोठ्या साईजच्या. हं, आणि सगळ्या बॅग झाल्या. त्याच्यानंतर जयपुरी नाईटीज आहेत, कॉटन नाईटीज आहेत, साडेतीनशेमध्येच्या रेंजमध्ये आहेत आणि भारीवाल्या पण आहेत, फुल ओव्हरलॉक केलेल्या पाचशे ऐंशीच्या रेंजच्या, म्हणजे सगळ्या क्वालिटीच्या आहेत, स्वस्तपासून मस्तपर्यंत.
नमस्कार, मी वर्षा तावडे आणि वर्षा फूड्समध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे स्नॅक्स मिळणार आहेत. टी टाईम स्नॅक्स मिळतील लहानांपासून मोठ्यांपर्यंत. खमंग खुसखुशीत अशी भाजणी चकली आहे, विविध प्रकारचे लाडू आहेत, मेथी आहे, डिंक आहे, मूग आहे, नाचणी आहे, गुळातले आहेत, फक्त बेसना साखरेतलं आहे, मठरी आहे, वेगवेगळे चिप्स आहेत, मल्टीग्रेन आहे, बीटरूट आहे, रागी आहे, ब्रोकोली आहे, सोया कटोरी आहे. आणि चिवड्यामध्ये हा कोथमीर चिवडा आहे. त्याच्यानंतर हा पातळ पोह्यांचा असा साबू नायलॉनचा चिवडा आहे. हा आपला रेग्युलर असा पातळ पोह्यांचा चिवडा आहे. पोटॅटो शेव आहे. डाएटमध्ये रोस्टेड मखाना आहे, मल्टीग्रेन आहे. तसेच हे प्रोटीन बाईट्स आहेत. एक चॉकलेट आहे, एक विदाऊट चॉकलेट आहे. छोट्या मुलांसाठी असे चॉकोज आहेत, ओरिओ आहे, स्ट्रॉबेरी आहे, चॉकलेट आहे. हे तुमचं हा एक आणखीन फ्लेवर आहे. आणि मोठ्या पॅकिंगमध्ये हे असे चिप्ससुद्धा मोठ्या पॅकिंगमध्ये आहे.
अश्विनी चौगुले, ब्रँडचं नाव आहे चौगुलेकर. माझ्याकडे तुम्हाला खास फणसाची भाजी मिळेल, ready to cook, direct cook करू शकता. आणि ही सगळ्या प्रकारची लोणची आहेत, ही ओ प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत आणि कोकणात बनतात. आणि उपवासासाठी आता तुम्हाला साबुदाणा चिवडा आहे, बटाटा सळी चिवडा नॉर्मलमध्ये आणि बटाटा सळी चिवडा तिखटमध्ये आहे. आणि ही सगळी मसाल्याची रेंज आहे.
बघू शकता, अस्सल कोकणी पदार्थ तुम्हाला इथे मिळणार आहे, जसं की घावण पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, कुळीत पीठ आहे, मसाले आहेत, तसंच मग वाळवणाचे प्रॉडक्ट्स आहेत, पोहे आहेत आणि उपवासाचे चिवडे, लाडू हे सर्व तुम्हाला इथे खरेदी करता येतं. नक्की या आणि व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव मृण्मयी. अ, कुर्ल्याला कोकण बाजार भरला आहे. तिथे आम्ही खास ऑथेंटिक सुकी मच्छी घेऊन आलेलो आहोत. आमच्याकडे जवळा आहे, बोंबील आहेत, बोंबीलमध्ये साफ केलेले बोंबीलसुद्धा मिळतील, कर्दी आहे, इकडे सुके बांगडे आहेत, ढोमी आहे, तेंडली सुकट आहे, मांदेली आहे. सगळं तुम्हाला स्वच्छ केलेलं आणि एकदम ऑथेंटिक कोकणी चवीची सुकी मच्छी मिळेल.
तर बघू शकता, पहिल्यांदाच आहे ना कोकणी बाजारपेठमध्ये सुकी मच्छीचा सुद्धा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला अगदी स्वच्छ केलेली सुकी मच्छी मिळणार आहे. अगदी जवळ्यापासून सुके बोंबील आहे, हे बघू शकतात, अगदी तुकडे केलेले आहेत बारीक बारीक, म्हणजे फक्त घरी नेऊन आपल्याला फ्राय करायचे आहेत किंवा सारामध्ये टाकायचे आहेत. तर त्यातले जसे सोडे पण आहेत ना आपल्याकडे?
नाही, सोडे तुम्हाला ऑर्डर करून मिळतील.
करून मिळतील.
ही करंदी आहे.
ही करंदी आहे सुकी, त्यानंतर सुके बांगडे आहेत आणि हे काय आहे? हेच ओके, तर हे सर्व तुम्हाला जर खरेदी करायचं असेल ना तर नक्की या ताईंच्या काउंटरला व्हिजिट करा.
हे बांगडे आहेत, ही ढोमी आहे.
तीन दिवस आपलं प्रदर्शन आहे, तर आवर्जून या आणि खरेदी करा.
सौ चारू सावंत. आज आज उद्या आणि परवा म्हणजे सहा, सात, आठ फेब्रुवारी रोजी अ, कोकणी बाजारपेठ भरली आहे कुर्ला येथे शिवसृष्टीमध्ये, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आमचा स्टॉल आहे. आमच्या स्टॉलवर तुम्हाला सोलापुरी चादर मिळतील. हे बघा, हे ऑल सीझनला तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये आपले पहिले जे असतात त्या टाईपच्या पण सोलापुरी तुम्हाला मिळतील. हे बघा, तसंच हे अ, सतरंजी आहे. ही पाच फूट बाय सात फूट आहे. तुम्हाला सतरंजीची गॅरंटी कोणी देत नाही, पण आम्ही सतरंजीची गॅरंटी देतो की कलर जाणार नाही आणि कलर गेला तर पैसे परत. आमची टॅगलाईन हीच असते नेहमी. तर सतरंजी पण मिळणार. तसंच ही भोजनपट्टी आहे. ही सात फुटाची भोजनपट्टी आहे. हिचा पण कलर जात नाही सोलापूरच्या हिचा पण. ही जेवणासाठी वगैरे तुम्ही वापरू शकता. तसंच हे दोहर आहे. हे दोहर आहे ना, म्हणजे असं म्हणतात की ते ए सीमध्ये वापर, असं काही नाही. हल्ली बेडशीट म्हणून हे पण आपण बेडवर घातलं तर खूप नरम, खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे ती झोप पण शांत तुम्हाला लागते.
बरोबर.
म्हणजे त्यामुळे हे दोहर पण आम्ही ठेवतो.
आणि काय किंमत आहे?
आठशे पासष्ट ह्याची किंमत आहे सिंगल बेडची.
ओके, तर बघू शकता आपल्या घरात लागणार ना सोलापुरी बेडशीट तसेच क्विल्ट सुद्धा मिळणार आहे.
आणि हे प्युअर कॉटन आहे. हो.
तर ताईच्या या काउंटरला येऊन नक्की व्हिजिट करा.
हं. हां.
नमस्कार, मी प्रिया लाड. माझ्या ब्रँडचं नाव आहे संस्कृती कलेक्शन आणि हस्तकला. संस्कृती कलेक्शनमध्ये तुम्हाला प्युअर कॉटनचे कुर्तीज, ड्रेसेस, त्याचबरोबर टू पीस कलेक्शन आणि किड्सवेअर मिळतं. माझ्याकडे सेवन एक्सेलपर्यंतचे तुम्हाला ड्रेसेस आणि कुर्तीज सगळं मिळणार आहे. हे माझं कलेक्शन आहे जे तुम्ही बघू शकता. प्युअर कॉटनचं आपल्याकडे हे सगळं कलेक्शन आहे.
हे कलेक्शन सगळं प्युअर कॉटनमध्ये आहे.
आणि काय स्टार्टिंग रेंज आहे आपली?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे साडेपाचशेपासूनची आहे. त्याचबरोबर आपल्याकडे असे मुलांचेही कॉटसेट्समध्ये, त्याच्यानंतर टॉप्स आहेत मुलींचे, असे फ्रॉक्स आहेत मुलींचे जे समर वेअरला आता हो, आता समरसाठी बेस्ट आहे.
क्यूट आहेत, बघू शकता अगदी समरसाठी आता बेस्ट कलर रेंज पण आहे.
हे पार्टी वेअर आहेत. सो हे सगळं कलेक्शन तुम्ही बघू शकता. छानसं आपल्याकडे कलेक्शन आहे सगळं. हे बॉईजचं कॉटसेट आणि टी शर्टचं कलेक्शन आहे. आणि हस्तकलामध्ये तुम्हाला गिफ्टिंग प्रोडक्ट्स मिळतात सगळे जर्मन सिल्वरमध्ये.
हे बघू शकता, हे सर्व ज जर्मन सिल्वर प्रोडक्ट्स आहेत.
तर हो, जर्मन सिल्वर प्रोडक्ट्स आहे,
जसं की आता वेडिंग सीझन आहे किंवा कोणाला गिफ्ट द्यायचं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही हे प्रोडक्ट्स सुद्धा देऊ शकता, जे टिकाऊ सुद्धा आहे आणि बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळणार आहे.
देऊ शकता. राईट.
तर नक्की इथे या आणि या काउंटरला व्हिजिट करा.
नमस्कार, मी आशुतोष आनंद डाफळे. आमचा कॅना स्टुडिओ आहे. त्या स्टुडिओमध्ये तुम्हाला सगळे महाराजांच्या रिलेटेड वस्तू मिळतील. महाराजांच्या मूर्त्याही मिळतील. शिवाजी महाराजांचे झिरोटोप आहेत, संभाजी महाराजांचे झिरोटोप आहे, महाराजांची पेंटिंगही आहे, कॅनव्हास पेंटिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला सायझेस अवेलेबल भेटतील खूप प्रकारे. या फोटोचे आपल्याकडे प्रिंटचे आहेत, कॉपीराईट्स आहेत. दोन प्रिंट आहेत आपल्याकडे डिझाईनमध्ये, one design one, design two ही आहे. या आणि हे थ्री डी आहेत स्कल्पचर.
आणि हे थ्री डीमध्ये आहेत ना? ओके
आपल्याकडे महाराजांच्या धोप पण आहे, मराठा धोप आहेत, वाघनखेची रेप्लिका आहेत, महाराजांचे होन हे जे आहेत होन जे महाराजांनी अब राज्य राज्याभिषेकच्या टायमाला हे केलेले, निर्माणित केलेले, त्याचे रेप्लिका आहेत आपल्याकडे. हे गोल्ड गो गोल्ड प्लेटेड आहेत, सिल्वर ह्याचा बेस आहे.
ओके, तर बघू शकतात अतिशय सुंदर गोष्टी आहे,
परत आपल्याकडे राजमुद्रा पण आहेत, त्याच्यामध्ये खूप ऑप्शन भेटतील तुम्हाला. हँगिंगमध्ये आहेत, स्मॉलर पण आहे आणि टेबलसाठी पण आहेत आपल्याकडे, आणि मोठी पण आहे आपल्याकडे. ही कस्टमाइज साईज पण भेटते तुम्हाला.
मस्त. आणि हे सर्व जर खरेदी करायचं असेल तर बघू शकतात हा कॉन्टॅक्ट नंबर आहे ह्यांचा, तर ह्यावर तुम्ही कनेक्ट करू शकतात. तसं यांचा स्वतःचा स्टुडिओसुद्धा आहे, तर तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता.
और तुम्ही हां किंवा तुम्ही व्हिजिटही करू शकता. आपला स्टुडिओ घाटकोपर माणिकला लिस्टेडमध्ये आहे. व्हिजिटिंग आवर्स आपले आहेत सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत.
Thank you.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन घाडगे, श्रीकृष्ण डेअरी फार्म आरोशी. आपलं हे आरोशी लोणकडं तूप आहे. घरगुती पद्धतीने आपण हे चुलीवरती तूप तयार करतो लोण्यापासून, आणि जे राहिलेलं दूध असतं त्या दुधाचे आपण हे पेढे तयार करतो. त्यामुळे आपल्या तुपाची साहजिकच किंमत कमी आहे, नऊशे तीस रुपये लिटर. नाहीतर हेच तूप मार्केटमध्ये बाहेर घ्यायला गेलं देशी तूप तर बाराशे, तेराशे, चौदाशे रुपयाच्या पुढे जातं. त्याचबरोबर आपलं हे लाकडी घाणीचे तेलं पण आहेत, ज्याच्यामध्ये आपलं शेंगदाणा तेल आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, मोहरी आहे, कोकोनट आहे, ही खाद्यतेलं पण आहेत. तुम्हाला आज कुर्ला येथे शिवसृष्टी इथे आपलं एक्झिबिशन आजपासून चालू झालेलं आहे. आज, उद्या आणि परवा असं तीन दिवस आहे. तर आवर्जून या, भेट द्या, मनसोक्त खरेदी करा.
माझा नंबर आहे nine eight double three six three five one seven two. या नंबरवरती तुमचं पूर्ण नाव, प्रॉपर ॲड्रेस आम्हाला टाईप करून पाठवून द्यायचा. फ्री होम डिलिव्हरी आहे. फक्त मिनिमम एक लिटर तूप पाहिजे, त्याच्याबरोबर तुम्ही काही मागवा. ओके, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पारुल उभारे. आपल्याकडे माझं मुखवासचं स्टॉल आहे. आपलं कोकणी बाजार चालू आहे कुर्ल्यामध्ये. तर पन्नासच्या वरती आपल्याकडे व्हेरायटी आहे मुखवासमध्ये, जसं जिरा गोळी, अनारदाना, हिंग पेढा, कोकम गोळी, गोड बडीशॉपमध्ये आहेत. आवळ्या कॅन कँडीमध्ये पण पाच सहा प्रकार आहेत. तसंच आपल्याकडे सुपारी विरहित पान आहे, हे सहा महिने बाहेर राहते, फ्रीजमध्ये वर्षभर राहते. पानगोळी आहे आपल्याकडे. तसंच श्रीखंडाच्या गोळ्या आहेत, आमपापड आहे, लाल पेरूपासून बनवलेली आहेत. सेवन सीडचं मुखवास आहे, अळशीवाला आहे, ओवा वगैरे मिक्स असलेली बडीशॉप आहे, आलं आहे, गुलकंद आहे आपल्याकडे, बेल कँडी आहे, शुगर फ्री जिरा गोळी देखील आहे आपल्याकडे. तर नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
नमस्कार, मी विवेक हरणे. आमचा वसला पौष्टिकचे लाडूज आहेत. आपल्याकडे वीस प्रकारचे पौष्टिक लाडू आहेत. आपण सगळे साजूक तुपामध्ये घरीच बनवतो. आप तुम्ही बघू शकाल, आपल्याकडे व्हेरायटी आहे जे आपण घरी बनवत नाही किंवा कुठे मिळत नाही तसे लाडू आहेत. मोरिंगा लाडू, शतावरी लाडू, बीट लाडू, डिंक लाडू आहे, तुळशी लाडू आहे, पौष्टिक लाडू आहे. आपल्याकडे सगळे साजूक तुपातले आणि फक्त गुळातले लाडू आहेत. गुळाव्यतिरिक्त आपण खजूरचे पण लाडू बनवतो, जे नाचणीचे लाडू आहे, ड्रायफ्रूट लाडू आहे आणि मेथीचे लाडू आहेत. हे खजूरचे आहेत. जो मेथीचा लाडू आहे खजूरचा, त्यात शुगर फक्त टू पर्सेंट आहे, त्यामुळे ते डायबिटिक पेशंटलासुद्धा चालू शकतात. आपण घरपोच डिलिव्हरीसुद्धा देतो. आपण सध्या कुर्ल्याच्या एक्झिबिशनला आहोत, तर नक्की या. आपण तीन दिवस आहोत, आजचा दिवस, उद्या आणि रविवार, तीन दिवस आहोत. नक्की येऊन आमच्याकडे खरेदी करा. धन्यवाद.
आम्ही अमोद परफ्युम्स, अमोद परफ्युमचा आमचा ब्रँड आहे स्वतःचा. आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि स्वतः हे प्रोडक्ट्स बनवतो आम्ही. त्याच्यासाठी नवीन नवीन आमच्याकडे फिफ्टी फोर फ्रेग्रन्स आहेत सध्या आपल्याकडे. आणि नवीन फ्रेग्रन्समध्ये आम्ही अन फेथ म्हणून एक घेऊन आलेलो आहे. फेथ म्हणजे विश्वास, एक विश्वास आहे आणि त्याप्रमाणे आपण परफ्यूम पण केलेला आहे फेथ म्हणून. आणि वे- निरनिराळे आपल्याकडे परफ्यूम आहे, लाँग लिस्टिंग आहेत. आणि आपण अ, प्रत्येक आता लग्नसराई आता येत आहे, लग्नसराई आलेली आहे, त्या त्याच्यात तुम्ही परफ्यूम निरनिराळे सुगंध वापरून तुम्ही ते अ, मन प्रसारित करू शकता तुमचं आणि तुम्ही वापरू शकता आणि छान सुगंध टिकतो त्याचा.
नमस्कार, माझं नाव निकिता क्षीरसागर. ह्या वेळेला आपण कोकणी बाजार संचमध्ये गीर गाईचं, प्युअर गीर गाईचं शुद्ध तूप आपण घेऊन आलेलो आहोत तत्ववैदिकचं. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे तत्ववैदिकचं सेंद्रिय आपलं गुळ आहे, शुद्ध प्युअर गुळ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या तत्ववैदिकची शुद्ध प्युअर अशी वाईची हळद आहे. आणि त्यानंतर आपल्याकडे पंचगव्याच्या अगरबत्तीज आहेत. पंचगव्याच्या अगरबत्ती म्हणजे गीर गाईचं आपलं तूप, दूध, दही, शेण, गोमूत्र याच्यापासून आपण ह्या अगरबत्ती तयार होत करतात आणि ह्या अगरबत्तीने कुठल्याही प्रकारचा आपला त्रास होत नाही. ज्यांना अस्थमा असेल, ज्यांना ॲलर्जी असेल, त्यांना सुद्धा ह्या अगरबत्ती आणि धुपाचा काहीही त्रास होत नाही. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं हे गीर गाईचं तूप हे अतिशय उत्तम असतं. लहान मुलांपासून छोट्या मा लहान मुला मुलांपासून सिनियर सिटीजन्सपर्यंत सगळ्यांसाठी हे आपलं तूप हे अतिशय चांगलं असतं. आणि मुख्यत्वे करून आपलं गी गीर गाईचं तूप हे काचेच्या बॉटल्समध्ये ठेवलं जातं, जेणेकरून तुपाची क्वालिटी शेवटपर्यंत टिकते. तर नक्की व्हिजिट करा stall number fifty six. Thank you.
अ, मी नैना राजेश सोनवणे. आमचं सायन बांद्रा लिंक रोडला, धारावी मेन रोडला नम्रता लेदर म्हणून शॉप आहे. आमचे हे सगळे लेदरचे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे सगळे आमचेच प्रोडक्ट आहेत. ही आहे लेदरची बॅग बफेलो स्किनमध्ये. याची तुम्हाला लाईफ टाईम वॉरंटी येणार आणि हे स्वतः मेड केलेलं आहे आम्ही. ह्याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी होलसेल रिटेल दोन्ही पण मिळणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये स्लिंग बॅग्स आहेत, अशा टाईपच्या स्लिंग बॅग्स येतील, वॉलेट्स येतील तुम्हाला, अशा ऑफिस बॅग्स वगैरे येतील, लॅपटॉप बॅग्स वगैरे ऑल आयटम येणार तुम्हाला जेन्युअन लेदरमध्ये.
आणि काय स्टार्टिंग रेंज आहे?
स्टार्टिंग रेंज तुम्हाला प्युअर लेदर असल्यामुळे लेडीज पर्सची तुम्हाला आठशेपासून स्टार्टिंग रेंज येईल. पण ह्या बिग बॅग्स आहेत, याची तुम्हाला फिफ्टीन हंड्रेड ते टू टू थाउजंडची रेंज, पण प्युअर लेदर येणार तुम्हाला.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
आ, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight nine two five double nine double nine six आणि double nine two zero three seven eight one nine eight.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण आहे ना कोकणी बाजारपेठ हे प्रदर्शन कव्हर केलेलं आहे. इथले सर्व स्टॉल्स आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदर आणि मस्त असे प्रोडक्ट्स आहे ना इथे महिला उद्योजका घेऊन आलेले आहेत आणि अंडर वन रूफ सगळं काही तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्ही आवर्जून या, भेट द्या आणि छान छान अशी खरेदी करा. तसंच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.